This is Channels Television's breaking news.
करगांवकडे जाणारा बोगदा ठरतोय जीवघेणा. चाळीसगाव शहरातील वामन नगरासह करगाव व इतर गावाकडे जाण्यासाठी वाहनचालकांना बोगद्याचा वापर करावा लागतो. मात्र या बोगद्याची दुरवस्था मोठ्या प्रमाणात झाल्याने वाहनचालकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या बोगद्यातून प्रवास करताना अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत आहेत. बोगद्याच्या रस्त्यावर मोठमोठे जीवघेणे खड्ड्यांमुळे दररोजच्या छोट्या मोठ्या अपघातांना वाहनधारकांना सामोरे जावे लागत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.
मी रहिवासी श्रीकृष्ण कॉलनीमधील माजी सैनिक. मी सांगू इच्छितो माझ्या प प्रतिनिधी, गावाचे सगळे आपल्या प्रतिनिधींना की इथे अनेक वर्षापासून, आत्ताचा प्रश्न नाही, अनेक वर्षापासून, दहा ते पंधरा वर्षापासून पहिले सुद्धा सांगितले यांनी की दहा लाख करोड रुपये मंजूर झाले, भूमिपूजन झालं. या रस्त्यानं करगाव, वडगाव, आपला काय म्हणतात बाड, ब- रहीपुरी, जामदा, इतके लोक जातात इथून की भरपूर लोक जातात.
जामदा. जामदा.
हे केव्हा करणार? इथे दोन तीन ॲक्सिडेंट झाल्यावर का लहान लहान मुलं मेल्यावर करतील का ॲक्सिडेंट? केव्हा काम करणार? यांना प्रत्येक वेळा आज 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 निवेदन देऊन सुद्धा हे काम करत नाही. नगरपालिकेकडे जावा तर ते सांगतात की रेल्वे रेल्वेकडेचं काम आहे. रेल्वेवाल्याकडे जावा तर हे सांगतात नगरपालिकेकडे. आम्ही जायचं मग कोणाकडे? ज्या दिवशी काही मोठं काही होणार तेव्हा सर्वच येणार का? आम्ही यांना सर्वांना हे सांगू इच्छितो, त्यांनी लवकरात लवकर आमच्या खबर घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती करतो.
आम्ही अ, येथील कॉलनी रहिवासी काल माननीय आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या कानावर ही गोष्ट टाकलेली आहे. त्यांनी प्रस- प्रस्तुत अ, जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याशी अ, संपर्क केला असता त्याने दोन दिवसाची वेळ मागितली, परंतु त्यांनी सांगितलं की बुवा बाकीचं जे काम आहे ते माझ्या हद्दीमध्ये नाही आहे, ते रेल्वे नगरपालिका हद्दीमध्ये येतं. तर हे नगरपालिकेचे सी ओ साहेब जे हे अ, कधीही ऑफिसला भेटत नाही. आम्ही तीन ते चार वेळा चकरा मारल्या त्याच्यासाठी आणि त्यांनी कुठल्याही प्रकारचं या बाबतीमध्ये अ, निवेदन घ्यायचा विचारही केलेला नाही आहे. आता ही ग- परिस्थिती इतकी गंभीर आहे की इथे रोज अपघात होत आहेत, रोज लहान मुलं वगैरे अ, महिला पडत आहेत. आता पुढचं आंदोलन या हे, अ, सात आठ सात ते आठ दिवसामध्ये जर अ, प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं नाही तर सात ते आठ दिवसामध्ये आम्ही इथे रेल्वे रोको आंदोलन करणार आहे आणि त्याबाबतचं निवेदन आम्ही अ, मेलवर रेल्वे प्रशासनाला आणि स्थानिक प्रशासनाला देणार आहोत.
अण्णा विस्पुते, गेल्या अनेक वर्षापासून आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार यांना वेळोवेळी या रेल्वे बोगद्याचे निवेदन दिलेले आहे. अतिशय गंभीर परिस्थिती झालेली आहे. हे लोकप्रतिनिधी फक्त इलेक्शन लागले की आमच्याशी गोड बोलून आमचे मतं घेतात, निवडून येतात आणि आम्हाला वाऱ्यावर सोडून जातात. आणि या करगाव रोड रोड रेल्वे बोगद्याची परिस्थिती अशी भीषण आहे की इथे रोज अपघात होतो. रोज माता भगिनी, विद्यार्थी विद्यार्थिनी हे झडपडतात, पडतात, त्यांना इजा होते. याला जबाबदार कोण? गेल्या अनेक वर्षापासून यांना विनंती करून करून झाली, आता कितीतरी विनंती केली पाहिजे यांचं लक्ष आमच्याकडे गेल्या जाण्यासाठी हे आपण आम्हाला सांगावं. आणि रेल्वे प्रशासन, नगरपालिका, आमदार, खासदार, नगरसेवक यांचं आमच्याकडे बिलकुलही लक्ष नाही. यांनी आमच्याशी शुद्ध फसवणूक केलेली आहे. अनेक वर्षापासून हे आम्हाला खोटंच बोलत आहेत की आम्ही काम करतोय, निधी येतो आहे, हे काम कधी होणार यांनी आम्हाला स्पष्ट भाषेत सांगावं. अन्यथा आम्हाला वामननगर रहिवासी सर्व मिळून आम्ही एक मोठं आंदोलन करू, मी असं आपल्याला इथे सांगू इच्छितो.